म्हटलं आहे. शीख धर्माचे संस्थापक श्री गुरुनानक देवजी यांची जयंती नांदेडच्या श्री सचखंड हुजूर साहेब गुरुद्वारामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. संपूर्ण गुरुद्वारा परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून गुरुद्वारा आणि गुरुद्वाराचा आतील दरबार साहिबला देखील फुलांनी सजवण्यात आलं आहे. आज भल्या पहाटेपासून शीख बांधव, महिला, आबालवृद्ध श्री गुरुनानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त गुरुद्वाराच्या दर्शनासाठी गर्दी करत असून एकमेकांना शुभेच्छा देत असल्याचं चित्र आहे. गुरुद्वारामध्ये विशेष अरदास, कीर्तन संपन्न होत असून गुरुद्वारा प्रशासनाच्या वतीनं विशेष लंगरचंही आयोजन करण्यात आलं आहे. याशिवाय श्री गुरुनानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबवण्यात येत आहेत. दरम्यान, शीख संगतसाठी नांदेडहून बिदरसाठी विशेष रेल्वे सोडण्यात आली असून बिदर इथल्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं भाविक जात आहेत. शीख